या निर्णयाचा सरकारनं कोणता निर्णय घेतलेला आहे आणि प्रीपेड मीटर किती दिवसात बसविण्यात येणार आहे?
अध्यक्ष महोदय, प्रीपेड मीटर बसवण्यावर बंदी टाकण्यात आलेली आहे. आपण प्रीपेड मीटर बसवत नाही आहोत. या ठिकाणी खरं म्हणजे आपण असा निर्णय केला की जे इलेक्ट्रॉनिक मीटर आहेत हे सगळेच्या सगळे सिस्टीम मीटर हे बसवण्यात येतील. त्याप्रमाणे आपण सिस्टीम मीटर बसवणं सुरू केलं आहे. सगळ्या फीडरवर हे मीटर बसवण्यात आलेले आहेत. आता ट्रान्सफॉर्मरवर मीटर बसवणं चाललेलं आहे आणि ग्राहकांना प्रीपेड ना प्रीपेड मीटर नाही तर ग्राहकांना पूर्वीप्रमाणे पोस्टपेड पण इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीटर हे लावण्यात येणार आहे, जेणेकरून ग्राहकांना देखील जो काही एक त्यांचा विरोध होता प्रीपेड मीटरला तो आपण मान्य केलेला आहे. आणि त्याच सोबत आपण हाही आता जी काही आपण मल्टी इयर टेरिफ पिटिशन दाखल केलेली आहे त्या पिटिशनमध्ये आपण असा निर्णय केलेला आहे की या ग्राहकांना जे या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीटर लावतील यांना दिवसा ते जे वीज वापरतील त्या वीज वापरामध्ये दहा टक्के त्यांच्या वीज शुल्कामध्ये आपण सूट देणार आहोत आणि या संदर्भातले निर्णय घेण्यात आलेले आहेत.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. वीज चोरी खऱ्या अर्थानं आपल्याला त्या ठिकाणी कमी करायची असेल तर वीज चोरीच होऊ नये. इलेक्ट्रॉनिक बसवण्याचा निर्णय स्वागतार्ह आहे. दहा टक्के आपण सवलत देणार हे पण स्वागतार्ह आहे, परंतु हे काम कालबद्ध पद्धतीनं झालं पाहिजे. त्यामुळे संपूर्ण राज्यातल्या ग्राहकांना एक मोठा दिलासा मिळू शकेल आणि वीज चोरी रोखू शकू. आपल्याला किती दिवसात पूर्ण करता येईल?
पण आपण जो प्रश्न या ठिकाणी विचारला त्या प्रश्नाच्या संदर्भात निश्चितपणे आपण कालबद्ध कार्यक्रम ऐकणार आहोत. पहिल्या सहा महिन्यामध्ये हे जे सिस्टीम मीटर आहेत हे ट्रान्सफॉर्मर पर्यंत त्या ठिकाणी जाणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण घरगुती मीटर देखील कालबद्ध पद्धतीने.
राज्यभरात दोन कोटी बेचाळीस लाख स्मार्ट मीटर आता बसवले जाणार आहेत. महावितरणाच्या वतीनं स्मार्ट मीटरसाठी विविध कंपन्यांना कंत्राट देण्याचं काम सुरू झालंय. मुंबईसह राज्यभरातून स्मार्ट मीटरला तीव्र विरोध होत असताना आता महावितरणाच्या वतीने मात्र स्मार्ट मीटर बसवले जाणार आहे. साखरपट्ट्यातील कोल्हापूर, बारामती आणि पुण्यामध्ये अदानी समूहाच्या वतीनं हे मीटर बसवले जातील. दरम्यान स्मार्ट मीटर संदर्भात सामान्य नागरिकांच्या भूमिका, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्याही आपण पाहूयात.
आपण वीज वापरतो, विजेसाठी पैसे देणं हे गरजेचंच आहे, त्यामध्ये दु त्यामध्ये दुमत नाही. परंतु प्रत्येकाचीच अशी कंडिशन नसते की आजच्या आज पैसे देणं, ओके. तर त्यासाठी त्याला ह्या प्रकारे भुर्दंड करणं, भुर्दंडपेक्षा आपण त्या प्रकारे त्यांना हे फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. आणि सध्याच्या घडीला तुम्ही शाळेमध्ये मग जरी बघितलात, शाळेमध्ये सुद्धा जर पैसे नाही मिळाले तर मुलांना काढून टाकतात, ओके. तर तीच प्र परिस्थिती जर ह्या इलेक्ट्रिसिटीमध्ये झाली आणि अशीच पुढे जर झाली तर ती सामान्य माणसासाठी चांगलं नाही आहे, तर ते निषेधार्हच आहे.
वीजचा वापर कसा आणि कोणत्या पद्धतीत प्रत्येकजण आपापल्या परीने वेगवेगळ्या पद्धतीत करत असतो. जर मग रिचार्ज करायचं तर कितीचं करायचं? मग ते आमच्या मागील बिलं जे आहेत त्या अनुषंगाने आम्ही रिचार्ज करायचं आहे का पुढे आम्हाला का कशा म्हणजे सिस्टम काय असणार हेच कळत नाही. आणि राहिली दुसरी गोष्ट, ठीक आहे सगळ्यांनाच परवडेल असं नाही, कारण की काही लोक दैनंदिन रोजगारावरती आहेत आणि त्यामुळे रोजचं कमवतात, रोजचं खातात, मग अशाने काय करावं?
आपण पोस्टपेडमध्ये आहे ना तुम्हाला अनलिमिटेड असतं सगळ्या गोष्टी. प्रीपेडमध्ये आहे ना तुम्ही किती कॉल वापरला, इंटरनेटचा काय वापर केला, हे सगळं टेक्निकली गोष्टी गोष्टी आहेत ना ह्या त्यांच्या हातामध्ये असतात. तर ह्याचा तसाच वापर ह्या बी ए जे मीटर्स येणार इलेक्ट्रिसिटीमध्ये तसा जर झाला तर लोकांची लूटमार होईल. लोक म्हणजे बोलतात ना एकदम हा हैराण परेशान बोलतात ना तशा प्र पद्धतीने सामान्य जनतेचे हाल होतील आणि हे लोकांना परवडणारं नाही आहे.
राज्य सरकार स्मार्ट मीटर बसवते ही संकल्पना जरी चांगली असली तर पुणे शहरात ऑलरेडी पाण्यावरचे मीटर लावून जी योजना सगळी फेल गेलेली आहे, तर पुणेकरांच्या प्रश्नांकडे न लक्ष देता हे कुठल्या तरी उद्योजक किंवा बिझनेसमॅन यांच्यासाठी ही योजना राबवली जाते का असा पुणेकरांना संशय येतोय.
जोपर्यंत रिचार्ज आहे तोपर्यंत आपण टीव्ही बघतो, त्या तोपर्यंत आपण मोबाईलचा डेटा यूज करत असतो. त्याचप्रमाणे आज वीज बिलाचं होणार आहे. तर यामध्ये सर्व नागरिकांचा विचार करण्यात यावा. ग्रामीण भागामध्ये किंवा ज्येष्ठ नागरिक असतील किंवा अशिक्षित लोक आहेत यांचाही विचार यात केला पाहिजे की त्यांनी हे रिचार्ज कुठून केल्या करण्यात येतील.
आत्ताच परिस्थिती अशी का सर्वसामान्य जनता, शेतकरी याच्यामध्ये भरडला जातोय, त्याला लाईट पण या ठिकाणी चोवीस तास उपलब्ध नसते. शासन फक्त आश्वासन देतंय, पण ग्राउंड लेवलला या ठिकाणी कुठली पूर्तता या ठिकाणी होताना दिसत नाहीये. आणि प्रीपेड कार्ड जे आहे ते या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध करतो आणि ते या ठिकाणी सक्सेस होणार नाहीये असं या ठिकाणी आम्हाला वाटतं.
या ठिकाणी खरं म्हणजे आपण असा निर्णय केला की जे इलेक्ट्रॉनिक मीटर आहेत हे सगळेच्या सगळे सिस्टीम मीटर हे बसवण्यात येतील. की या ग्राहकांना जे या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीटर लावतील यांना दिवसा ते जे वीज वापरतील त्या वीज वापरामध्ये दहा टक्के त्यांच्या वीज शुल्कामध्ये आपण सूट देणार आहोत.
जय शिवराय भावांनो, सर्व भावांसाठी महत्त्वपूर्ण बातमी, कारण की लाईट बिल संबंधी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय काय आहे, कशाबद्दल आहे, मीटर तुमच्या घरातील काढण्यात येणार आहे, याच्याबद्दल काय माहिती आहे सविस्तर बघूया. आता सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कारण की महावितरणाचा नवीन नियम आहे. आता नवीन नियम अशा प्रकारे आहे की आता तुम्हाला जे काही बिल येत होतं ते बिलसुद्धा तुमचं माफ होणार आहे, वीज बिल तुमचं माफ होणार आहे आणि नवीन नियम म्हणजे नवीन मीटर मिळणार आहे. शासनाचे नवीन मीटरची प ही योजना सर्वांना कशी वाटते आणि सर्वांचे मत काय आहे याबद्दल तुम्ही जाणून घेतलेलेच आहे, कारण की प्रत्येक ग्राहकाला हे नवीन मीटरची योजना योग्य वाटत नाही आहे. काही लोकांना योग्य वाटत आहे, कारण की जुन्या मीटरमध्ये खूप प्रॉब्लेम येत होते. घरातील आपल्या विजेवरच्या वस्तू कमी असल्यानंतरसुद्धा आपल्याला रिडिंग जास्त फिरत होतं आणि बिल हे जास्त येत होतं. त्या कारणामुळे आता बिलसुद्धा तुम्हाला जास्त येणार नाही आहे. नवीन वर्षातील नवीन मीटरची योजना तुम्हाला कशी वाटणार आहे? एप्रिल महिन्यापासून नवीन मीटर येणार आहे, याबद्दल नागरिकांची उत्सुकता आहे. तर या उत्सुकतेबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि शासनाच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.